नमस्कार, digitalmarathiinfo या आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत 26 लाख महिलांना अपात्र करण्यात आले आहे. यामध्ये ज्यांना हप्ते बंद झालेले आहे तो का बंद झालेला आहे याबद्दल सरकारने माहिती दिलेली आहे. तर नक्की सरकारने काय माहिती सांगितलेली आहे, का 26 लाख महिलांना अपात्र करण्यात आलेले आहे, ज्यांचे हप्ते बंद झालेले आहे ते नक्की का बंद झाले आहे ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहे. तर संपूर्ण माहिती समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. सोबतच आपला व्हॉट्सअप चॅनल आणि टेलिग्राम ग्रुप सुद्धा जॉईन करून ठेवा, म्हणजे येणाऱ्या योजनांची माहिती तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी महत्त्वपूर्ण माहिती लाभार्थ्यांना दिलेली आहे. काय सांगितले आहे ते आपण समजून घेऊया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या सर्व अर्जांची ओळख पटवण्यासाठी महिला व बाल विकास विभागाने शासनाच्या सर्व विभागांकडून माहिती मागवली होती. यानुसार माहिती व तंत्रज्ञान विभागाने सुमारे 26,34,000 लाभार्थी अपात्र असताना देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असल्याची माहिती सादर केली आहे. यात काही लाभार्थी एकापेक्षा जास्त योजनांचा लाभ घेत असल्याचे, काही कुटुंबांमध्ये 2 पेक्षा जास्त लाभार्थी असल्याचे, तर काही ठिकाणी पुरुषांनी अर्ज केल्याची बाब निदर्शनात आली आहे. तर तुम्ही येथे पाहू शकता, या ठिकाणी जे लाभार्थी आहेत त्यांनी एकापेक्षा जास्त योजनांचा लाभ घेतला असेल किंवा ज्या कुटुंबातील 2 पेक्षा जास्त लाभार्थी असतील अशा लाभार्थ्यांना आता इथून पुढे लाभ मिळणार नाही. आणि काही ठिकाणी पुरुषांनी देखील अर्ज केल्याची बाब शासनाच्या निदर्शनात आली आहे. या माहितीच्या आधारानुसार जून 2025 पासून या 26,34,000 अर्जदारांचा लाभ तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आला आहे. या व्यतिरिक्त पात्र असलेल्या सुमारे 2 कोटी 25 लाख पात्र लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना जून 2025 महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्यात आला आहे. तर अशा प्रकारे जे 26,34,000 अपात्र लाभार्थी आहेत त्यांचा लाभ तात्पुरत्या स्वरूपात बंद करण्यात आलेला आहे. तात्पुरत्या स्वरूपात लाभ स्थगित केलेल्या 26,34,000 लाभार्थ्यांच्या माहितीची संबंधित जिल्हा अधिकाऱ्याकडून शहानिशा करून त्यापैकी जे लाभार्थी पात्र ठरतील त्यांचा लाभ शासनातर्फे पुन्हा सुरू करण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे. शासनाची दिशाभूल करून चुकीच्या पद्धतीने लाभ घेणाऱ्या बनावट लाभार्थ्यांवर काय कारवाई करायची याबाबत माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यासोबत चर्चा करून शासन स्तरावर याबद्दल निर्णय घेण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीने 26,34,000 लाभार्थी या ठिकाणी अपात्र करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्या लाडक्या बहिणींपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.